1994च्या बॅचचे IPS officer Deven Bharti हे आता मुंबईचे नवे पोलीस कमिशनर झालेत. त्यांनी 30 एप्रिलला मुंबईचे पोलीस कमिशनर म्हणून जबाबदारी घेतली. 26/11च्या मुंबई हल्ल्याच्या तपासात त्यांचा मोठा रोल होता. अजमल कसाब याला फाशीची शिक्षा होऊपर्यंत त्यांनी या प्रकरणात लक्ष दिलं होतं. देवेन भारती यांनी या हल्ल्याच्या तपासासाठी स्थापन केलेल्या SITचं नेतृत्व केलं, ज्यामुळे कसाब आणि त्याच्या साथीदारांचा या प्रकरणातला सहभाग स्पष्ट झाला. त्यांच्या या तपास पथकाने जे पुरावे गोळा केले होते त्यावरून कसाबला दोषी ठरवलं होतं. त्यामुळे कसाबला 21 नोव्हेंबर 2012मध्ये पुण्यातल्या येरवडा जेलमध्ये फाशी दिली गेली. ज्येष्ठ पत्रकार ज्योतिर्मय डे यांच्या हत्येच्या तपास प्रकरणातही त्यांची मोठी भूमिका होती. मुंबईच्या क्राईम ब्रांच आणि भारती यांच्या मार्गदर्शनाखालच्या स्क्वॉडनं चौकशी करून अंडरवर्ल्ड डॉन छोटा राजनच्या टोळीशी या हत्येचा संबंध जोडला होता. या तपासामुळे छोटा राजनला जन्मठेपेची शिक्षा झाली. मुंबईत सहपोलीस आयुक्त, क्राईम ब्रांचचे अतिरिक्त पोलीस आयुक्त आणि ATS प्रमुख म्हणून त्यांनी काम केलंय. 2023मध्ये विशेष पोलीस आयुक्त म्हणून त्यांची नियुक्ती झाली होती. त्यावेळी त्यांच्या कार्यकाळात त्यांनी crime control, anti terrorism cases आणि लॉ अँड ऑर्डर राखण्यात महत्त्वाची कामगिरी केली होती. भारती हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे मानले जातात. त्यामुळे त्यांच्या नियुक्त्या आणि निर्णयांना राजकीय महत्त्व असतं. 2014 ते 2019 या काळात फडणवीस मुख्यमंत्री होते. यावेळी त्यांना महत्त्वाची पदं मिळाली होती. पण महाविकास आघाडी सरकारच्या काळात त्यांना वाहतूक विभाग आणि सुरक्षा महामंडळांसारख्या कमी प्रभावी पदांवर नियुक्त केलं गेलं होतं. शिंदे फडणवीस सरकारने मुंबईत विशेष पोलीस आयुक्त हे नवीन पद तयार केलं, ज्यावर भारती यांची नियुक्ती केली गेली होती. या नियुक्तीमुळं पोलीस खात्यात आणि राजकीय वर्तुळात बरीच चर्चा झाली होती. मुंबईचे पोलीस आयुक्त विवेक फणसाळकर आता रिटायर झालेत आणि त्यामुळे त्यांच्या जागी आता देवेन भारती हे पुढचे 3 वर्ष मुंबईचे पोलीस आयुक्त असणार आहेत.